महा TET 2024 pass होण्यासाठी किती मार्क आवश्यक आहे? तुमच्या कास्ट वाईज तेवढे मार्क जर असतील तर तुम्ही TET pass होणार आहात. या टेटमध्ये अनेक मुलं होते ज्यांना कमी मार्क TETला पडल्यामुळे त्यांना शिक्षक म्हणून होता आलं नाही. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, टेटमध्ये मार्क घ्यायचे असेल, या TETसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. TETसुद्धा तुम्हाला किती मार्क पडणं गरजेचं आहे ते तुम्हाला माहिती असावं तुमच्या कास्टनुसार. चला तर बघूया, महा TET 2024 तुम्हाला पास व्हायचं असेल तर किती मार्क लागतात 150 मार्कापैकी. सविस्तर पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा. कास्टनुसार मार्क पाहूया आणि ह्या टेट संदर्भात सुद्धा आपण बघणार आहोत की जे मुलं शिक्षक म्हणून लागलेले टेट एक्झाम देऊन त्यांना या TETच्या मार्काचा कसा फायदा झालेला आहे. आणि आपली TETची बॅच TET test series सुरू केलेली अत्यंत महत्त्वाची टेस्ट सिरीज आहे. ती टेस्ट सिरीजसुद्धा सर्वजण जॉईन करून घ्या. तुम्ही पाहिलं असेल इयत्ता पहिली ते पाचवीसाठी 150 प्रश्न आहेत. भाषा 1, भाषा 2, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास असे 5 विषय आहेत आणि प्रत्येक विषयाला 30 प्रश्न आणि 30 गुण असे एकूण 150 क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही 6वी ते 8वीसाठी भाषा 1 30 गुण आहेत, भाषा 2 30 गुण आहेत, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र 30 गुण आहेत, सामाजिक शास्त्राला 60 गुण असे तुमचे 150 आहेत. आणि सामाजिक शास्त्र घ्यायचं नसेल, ज्यांना मॅथ आणि सायन्स घ्यायचं असेल तर मॅथला 30 गुण आणि सायन्सला 30 गुण असे त्या ठिकाणी 60 गुण आहेत.
पाहूया की ओपन तसंच कास्टनुसार
तुम्हाला पास होण्यासाठी किती गुण आवश्यक आहे TETसाठी? तत्पूर्वी TETची आपली टेस्ट सिरीज आहे, फक्त 299 फीस संपूर्ण TET pass व्हायचं असेल तर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घेणं अत्यंत गरजेचं आहे. पेपर पहा आणि त्याच्यानंतर ही टेस्ट सिरीज घ्यायची. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. श्री अकॅडमी आपलं ॲप आहे, दोन्ही टेस्ट सिरीज आहेत. संपूर्ण क्वेश्चन वाचा, सॉल्व करा. त्या क्वेश्चनच्या संदर्भात सुद्धा आपण पाहणार आहोत की या प्रकारे तुम्हाला जे क्वेश्चन आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र असेल, गणित, सायन्स असेल आणि सामाजिक शास्त्र असेल, तर त्याचं विश्लेषण तुम्हाला दिलं या ठिकाणी. बघा, एकूण प्रश्न किती आहेत, सोडवलेले प्रश्न किती आहेत, बरोबर किती आहेत, तुमचे चुकलेले किती आहेत, कुठल्या घटकावर चुकलेले आणि याचंसुद्धा आपण विश्लेषण घेणार आहोत. श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, हा पेपर आहे, त्याचं विश्लेषणसुद्धा तुम्हाला तिथंच दिलेलं आहे. आता बघूया कास्टनुसार तुम्हाला किती मार्क घेणं अपेक्षित आहे. तर बघा, कास्टमध्ये असताल तुम्ही, तुमची कास्ट म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, NT असेल, कोणतीही कास्ट, ठीक आहे, फक्त ओपन सोडून त्या कास्टला आणि EWS सोडून तर तुम्हाला त्या ठिकाणी पास होण्यासाठी EWS सुद्धा आहे त्यामध्ये, ठीक आहे. फक्त ओपन जर सोडली तर तुम्हाला पास होण्यासाठी 55% लागतात. किती? 55%मध्ये 82.50 मार्क तुम्हाला असले पाहिजे 150 मार्क. जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला सुद्धा तिथं 60% मार्क घेणं अपेक्षित आहे. 60% बघा, म्हणजे 150पैकी 60% म्हणजे 90 मार्क तुम्हाला जर असतील तरच तुम्ही त्या ठिकाणी TET pass असाल. परंतु ही जी आता टेट झाली, ज्यामधून काही मुलं शिक्षक झाले, ठीक आहे, तर ते शिक्षक झालेले मुलं असे होते की ज्यांना TETला सारखे मार्क होते.
एक कास्टचा मुलगा, समजा NT कास्टचा मुलगा आहे, NT कास्टचा मुलगा ही TET कास्टमधून पास झाला आणि एक NT कास्टचा मुलगा TET ओपनमधून पास झाला आहे. तर कास्टमध्ये पास झाला त्याचा विचार झाला नाही, परंतु ओपनमध्ये पास झाला त्याचा विचार झाला आणि त्याला कमी मार्क होते तरीही त्याचं सिलेक्शन शिक्षक म्हणून झाले. त्याच्यामुळे जर तुम्हाला ही TET pass करायचं असेल तर ओपन एवढे मार्क घेणं अपेक्षित आहे. आतापासून टार्गेट ठरवा, ओपन एवढे मार्क घ्या. फक्त 299मध्ये आपली टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला TET pass व्हायचं असेल, पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, दोन्ही टीसुद्धा आपण टेस्ट सिरीज घेतलेली आहे. कुठून डाउनलोड करायची तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जायचं, लिंकला क्लिक करायचं, ॲप ओपन होऊन जाईल. ॲप ओपन झालं त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज नावाचा पर्याय, त्या टेस्ट सिरीजला क्लिक केल्यानंतर आपली TET paper 1 आणि पेपर 2 संदर्भात ती टेस्ट सिरीज आहे ती जॉईन करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि टेस्ट सिरीज 100% जॉईन करा.